चालेल, स्टार्ट.
नमस्कार. M I lifestyle marketing global private limited या आयुष उत्पादनाच्या प्रचार आणि प्रसार करणाऱ्या भारतातील अग्रगण्य असणाऱ्या व डायरेक्ट सेलिंग संस्थेचा एम आय उड्डाण या स्नेह मेळाव्याकरता राज्यभरातून आलेल्या सर्व उपस्थितांचे मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. बंधूंनो, आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची माझीसुद्धा मनापासून इच्छा होती, परंतु आज दिवसभर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा जन्मदिवस आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमातून होत असताना आज दिवसभर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम होते. अनेक ठिकाणी मोठमोठी आरोग्य शिबिरं होती. सकाळी सहा वाजताचं राजमाता जिजाऊ मासाहेबांचा पूजनाचा कार्यक्रम होता. त्यानंतर बुलढाण्याला एफ एस एस ए आयचा सुद्धा एक दोन हजार लोकांचा प्रशिक्षणाचा मेळावा होता आणि पुन्हा सिंदखेड राजा या ठिकाणी मराठा महासंघाचे सर्वेसर्वा पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांचासुद्धा अमृत महोत्सव त्या ठिकाणी होता. ही सगळी कार्यक्रम करत असताना या धावपळीमध्ये माझी तब्येत थोडी बरोबर नसल्यामुळं मी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलो नाही. पण मी आपणा सर्वांना आश्वस्त करतो की निश्चित या M I lifestyle marketing global private limited या कंपनीच्या पुढील कुठल्याही कार्यक्रमाला नक्की जर निमंत्रण त्या ठिकाणी वेळ घेऊन दिलं तर मी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करीन. M I lifestyle marketing global private limited he company गेल्या बारा वर्षापासून संपूर्ण भारतामध्ये आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल, युनानी असेल, योगा असेल, सिद्धा असेल, या सर्व आयुषच्या उत्पादनाचा प्रचार आणि प्रसार मोठ्या मद प्रमाणामध्ये करत असून लोकांना स्वयंरोजगाराचे उल्लेखनीय कामसुद्धा ही संस्था करत आहे. मी कंपनीच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो. सन्माननीय श्री माणिकरावजी जाधव साहेब यांनी खूप आग्रहानं मला हे निमंत्रण दिलं होतं, पण मी येऊ शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सर्वांना आणि या कंपनीच्या या उड्डा एम आय उड्डाण या स्नेह मेळाव्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आयुष प्रसार आणि प्रचारासाठी एक भव्य असा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दलही आपल्याला मनापासून खूप धन्यवाद देतो आणि निश्चित पुढील आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.